नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, 3 राज्यात भाजपाच्या पराभवानंतर केंद्र सरकार पुन्हा शेतकऱ्यांचे मत मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. शेतकऱ्यांचे मासिक उत्पन्न मजबूत करण्यासाठी केंद्र सरकार युनिव्हर्सल बेसिक इन्कम योजनेची सुरुवात करणार असल्याची माहिती मुख्य आर्थिक सल्लागार अरविंद सुब्रमण्यम यांनी दिली आहे. युनिव्हर्सल बेसिक इन्कम या योजनेअंतर्गत प्रत्येकाच्या खात्यात 2500 रुपये जमा होणार आहेत. या योजनेची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार असून येत्या 27 डिसेंबर रोजी ते या योजनेचा आढावा घेणार आहे. आगामी वर्षी 15 जानेवारी नंतर ही योजना देशभरात लागू होण्याची शक्यता आहे. युनिव्हर्सल बेसिक इन्कम या योजनेचा 10 कोटी लोकांना लाभ होणार आहे. या योजनेने मोदी सरकार पहिल्या वर्षात 10,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. UBI योजना लागू केल्यानंतर टप्प्याटप्प्याने सबसिडी बंद केली जाणार आहे, तर पैसा सरळ बँक खात्यात जमा केल्याचे सूचित केले जाईल. नोटबंदीचा पैसा या योजनेसाठी वापरण्यात येणार आहे. मित्रांनो, बघूया सरकार आता शेतकऱ्यांसाठी खरंच काहीतरी करतंय का? मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा व आपल्या शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत रहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.